या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्गच्या AI मॉडेलचा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात नीती आयोगाचे सदस्य जिल्ह्याला भेट देऊन प्रत्यक्ष अभ्यास करणार आहेत, अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. आडाई MIDCतील शेकडो एकर विकसित भूखंड उद्योजकांना देण्याची तयारी असलेली ऑनलाईन प्रक्रिया रिअल इस्टेट, पर्यटन आणि गोल्फ कोर्सशी संबंधित खासगी प्रकल्पाला प्राधान्य देण्यासाठी अचानक रद्द करण्यात आल्याचा खळबळजनक आरोप आडाळी औद्योगिक क्षेत्र विकास कृती समितीनं केला. सावंतवाडी शहरातील पाणीपुरवठा योजनेतून होणाऱ्या पाणी पुरवठ्यामध्ये पुन्हा एकदा किडे आढळल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते जयंत बरेगार यांनी केली आहे. नवरात्रोत्सवातील गजबजाटीचा फायदा घेत अज्ञात चोरट्यांनी दोडामार्ग शहरातील भेडशी मार्गावरील 2 वडापावचे गाडे फोडले. या दोन्ही गाड्यातील मिळून 28,000ची रोकड लंपास केली आहे. कुडाळ ओबीसी समाजातर्फे जिजामाता चौक इथं उपोषण करण्यात आलं. महाराष्ट्रात लागू झालेलं हैदराबाद गॅजेट रद्द करण्यासाठी हे उपोषण करण्यात आलं. सिंधुदुर्ग नगरीतील डॉन बॉस्को समोरील रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात बाईक आदळली आणि मागे बसलेल्या हेमलता धोंडू कुडाळकर या फेकल्या गेल्या. त्यांच्या डोक्यात गंभीर दुखापत झाली आणि उपचारास नेत असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्या सहाय्यक लेखाधिकारी असून पत्रकार विलास कुडाळकर यांच्या त्या ज्येष्ठ भगिनी होत्या. मालवणवरून कणकवलीच्या दिशेनं मासे विक्रीसाठी जाणाऱ्या टेम्पोचा आनंदव्हाळ उतारावर अपघात झाला. या अपघातात टेम्पोमध्ये बसलेल्या महिलांना किरकोळ दुखापत झाली, तर टेम्पोच्या दर्शनी भागाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कारला वाचवण्यासाठी ब्रेक मारल्यानं हा अपघात घडला. भुईबावडा रिंगेवाडी बस स्टॉपवर सोमवारी सकाळी कागदावर निश्चित अवस्थेत पडलेल्या वयोवृद्ध इसमाला पोलीस पाटील मनोज चव्हाण आणि वैभववाडी पोलिसांनी जीवदान दिलंय. मुंबई गोवा महामार्गावर नेमळे तिठा इथं एलसीबीनं गोवा बनावटीच्या दारू वाहतुकीवर कारवाई केली. या कारवाईमध्ये 2 दुचाकींसह तब्बल 1,85,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात सुरक्षा पर्यवेक्षक म्हणून सेवा देताना तडकाफडकी निलंबन करून 3 महिन्यांचा पगार न दिल्याचा आरोप सूर्यकांत आडेलकर यांनी केलाय. पगार न मिळाल्यास आजारी वडील आणि कुटुंबासह रुग्णालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. कणकवलीतील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलची विद्यार्थिनी अक्सा मुदस्सर शिरगावकर हिनं आता आणखीन एका राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सुवर्ण लक्ष्यभेद केलाय. CBSE बोर्डातर्फे पंजाब इथं पार पडलेल्या नॅशनल आर्चरी चॅम्पियनशिप स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवलंय. सावंतवाडीतील राष्ट्रीय बुद्धिबळ खेळाडू बाळकृष्ण कौस्तुभ पेडणेकर यानं चेंबूर मुंबई इथं झालेल्या दुसऱ्या चेंबूर जिमखाना राष्ट्रीय रॅपिड रेटिंग बुद्धिबळ स्पर्धेत रेटिंग कॅटेगरीत प्रथम क्रमांक पटकावलाय. 27 वर्षांनी SPK कॉलेजचा युथ फेस्टिवलमधील सुवर्ण पदकाचा वनवास संपलाय. यात एकपात्री अभिनयात समर्थ गवंडी यानं गोल्ड मेडल मिळवलंय. तसेच हिंदी स्किटमध्ये सुवर्ण पदक तर मराठी स्किटमध्ये कांस्य पदक पटकावलंय.
रत्नागिरीत स्मार्ट प्रीपेड मीटर विरोधात ठाकरे शिवसेनेच्या वतीनं महावितरण कार्यालयावर जनआक्रोश धडक मोर्चा काढण्यात आला. विनायक राऊत यांचं संपर्क कार्यालय ते महावितरणच्या अधीक्षक अभियंता कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. झापडे गावामध्ये असलेल्या हरिश्चंद्र देसाई यांच्या फणस बागेला नुकतीच युनायटेड किंगडम लंडन येथील नामांकित गुंतवणूकदार ग्रॅहम नोबेल आणि त्यांचा मुलगा यांनी भेट दिली आहे. कोकणातील शेतमाल आणि बाय प्रोडक्ट्स जागतिक बाजारपेठेत पोहोचवण्यासाठी कार्य करण्याचा निर्णय त्यांनी या भेटीत जाहीर केला आहे. ओंकार हत्तीनं सलग 7व्या दिवशीही पेडणे तालुक्यातील तांबोशे गावात ठाण मांडले. हत्तीच्या वास्तव्यामुळे शेतातील भात, केळी, कवाथे आणि पोफळीच्या बागांची मोठ्या प्रमाणात नासधूस झाली आहे. शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालं आहे. राज्य सरकारनं NBCC यांच्यासमवेत सामंजस्य करार केला असल्यानं गोव्यातील सर्व सरकारी 2500 कोटींच्या इमारत प्रकल्प पीपी तत्वावर येत्या 2 वर्षात पूर्ण करण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी दिली. केंद्रीय गृहराज्यमंत्री अमित शहा येत्या 4 ऑक्टोबरला गोव्याला भेट देणार आहेत. पणजीमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात ते अनेकांना माझे घर योजनेअंतर्गत सदनांचं वाटप करणार आहेत. सामाजिक कार्यकर्ता रामा काणकोणकर यांच्यावरील हल्ला प्रकरणातील मुख्य संशयित जेनिटो कार्दोज याला 2 दिवसांची पोलीस कोठडी ठोठावण्यात आली आहे. त्याला रविवारी संध्याकाळी पणजी पोलिसांनी अटक केली होती. रायबाग तालुक्यातील कुडची येथून हैदराबादकडे गोमांसाची वाहतूक होत असल्याच्या संशयावरून संतप्त जमावानं लॉरी पेटवून दिल्याची घटना कागवाड तालुक्यातील ऐनापूर इथं सोमवारी घडली. या प्रकरणी पोलिसांनी 2 वेगवेगळे गुन्हे दाखल करून एकूण 5 जणांना अटक केली आहे. राज्यमास असलेल्या सिल्वर पापलेटच्या उत्पादनात गेल्या 12 वर्षांच्या कालावधीत मोठी घट झाली आहे. पापलेटचं उत्पादन सरासरी 20 ते 30% आलंय. महावितरणच्या लघुदाब वर्गवारीतील सर्व औद्योगिक, व्यावसायिक, घरगुती आणि इतर ग्राहकांच्या 157 kW पर्यंत वीज भार वाढीच्या ऑनलाईन अर्जांना महावितरणकडून स्वयंचलित पद्धतीनं मंजुरी देण्यास प्रारंभ झालाय. महावितरणच्या संकेतस्थळावर ही स्वयंचलित प्रणाली कार्यान्वित झाली आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी परंडा तालुक्यातील एका बचाव कार्याची माहिती दिली आहे. पुराच्या पाण्यात अडकलेल्या एका कुटुंबाच्या बचाव कार्यात NDRFच्या पथकासोबत त्यांनी सहभाग घेतला. सप्टेंबरचा अर्धा महिना उलटून गेला तरी कांद्याच्या भावात वाढ होण्याची कोणतीही चिन्ह दिसत नाही आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा कांद्याचे दर तब्बल 70% घसरल्याचं दिसून येत आहे. सर्वोच्च न्यायालय आता जामीन न्यायालय बनले, अशा अत्यंत कठोर शब्दात न्यायमूर्ती BV Nagarathna यांनी सर्वोच्च न्यायालयात वाढणाऱ्या जामीन याचिकांच्या संख्येवर तीव्र चिंता व्यक्त केली आहे.